नमस्कार, मी सौ आशा खंडू कामठे. मी चाकण एरियामध्ये राहते, तळेगाव रोडला. माझे मिस्टरांना अटॅकचा प्रॉब्लेम झाला होता, तर मी निकेअर हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केल्याबद्दल त्यांनी डॉक्टरांनी मला तीन साडेतीन लाखाचा खर्च सांगितला. तर मला महेश जाधवांनी दादांचा नंबर दिला होता, श्रीनाथ लांडांचा. त्यांनी मला फोनवरती एवढी छान छान दिलासा दिला की तुम्ही टेन्शन घेऊ नका ताई, माझ्याकडून तुम्हाला एक लाखाची म- मी मदत आठ ते दहा दिवसामध्ये करतो. बाकी असा माणूस आणि अशी व्यक्ती मी कुठे आणि कधीच पाहिलेली नाही आहे. मला त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद व्यक्त करते. दादांनी मला फोन केला होता, तर तुमच्या पेशंटला काय झालेलं? माझ्या पेशंटचं एन्जिओप्लास्टचं ऑपरेशन होतं. तर दादांनी ताबडतोब त्या डॉक्टरांशी फोन केला आणि मला फोनवर कॉन्फरन्सवर घेऊन दादांनी खूप म्हणजे खूप, तर काही काळजी करू नका, ह्या पेशंटची लाख रुपयाची मदत मी करतो, तुम्ही त्या पेशंटला ताबडतोब हॉस्पिटलच्या ऑपरेशनसाठी घ्या आणि बाकी तर काहीच म्हणजे कुठल्याच गोष्टीचा विचार करू नका.